आज आपल्या मिरजेमध्ये जिला नाट्य पंढरी म्हटलं जातं, ज्याला संगीत पंढरी म्हटलं जातं आणि आपल्या मिरजेमध्ये सत्तर वेळा संगीत महोत्सव, अंबाबाई नवरात्र संगीत महोत्सव हा इथं साजरा होतो. मगाशी बोलता बोलताच मी बोला, आपण तुम्हाला किती वर्ष झाली? त्या अध्यक्ष मला म्हणले चौऱ्याऐंशी वर्ष. म्हणजे चौऱ्याऐंशी वर्षामध्ये सत्तर वर्ष ती अंबाबाईची सेवा. एवढा मोठा प्रवास आहे आणि आता ते आपल्या समोर आहेत बसलेले. ह्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले सांगलीचे आमदार आपले सहकारी शिवदादा गाडगीळ, या उत्सव मंडळाचे अध्यक्ष मदनभाऊ पाटील आप्पा, ख्यात गायिका ज्यांचा कार्यक्रम होणार आहे त्या सलोनिकाताई, नगरसेवक निरंजन औटी, नगरसेवक पांडुरंग कोरे, बाळासाहेब मिरजकर, डॉक्टर विनोद विनोद शेट्टी, विनायक गुरव, किशोर दादा, संभाजी भोसले. मगाशी संभाजी भोसलेंची थोडीशी तारीफ केली. म्हणजे सगळा सत्तर वर्षाचा सगळा इतिहास त्यांनी तेवढ्या टायमात त्यांनी सांगितला. पण सांगताना कुठं कुठं त्यांनी शॉर्टकट मारला. महाराष्ट्राच्या गव्हर्नमेंटकडून, सांस्कृतिक विभागाकडून आम्हाला मदत होते फक्त म्हणले, किती होते हे सांगितलं नाही, बरोबर? म्हणून म्हटलं शॉर्टकट मारला. पण मला पंधरा वर्ष झाली मी हा कार्यक्रम आहे म्हणजे अटेंड करतो. पण तेव्हापासून मिरजकर असतील, ताई असतील, मी असतात, संभाजी असतात, बाकी असतील, डॉक्टर सर्व असतील, तेव्हापासून हा कार्यक्रम चढत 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 एक स्टँडर्ड मेंटेन करत करत चाललेला आहे. ह्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले माजी नगराध्यक्ष मिरज बाळासाहेब कदम, आमचे डॉक्टर शेखर करमळकर, डॉक्टर रियाज मुजावर, आमचे किशोर दादा, पत्रकार, सोशल मीडिया, इलेक्ट्रिक मीडिया आणि ह्या कार्यक्रमाला आवर्जून प्रत्येक वर्षी अंबाबाई नवरात्रोत्सव कधी चालू होतोय अशी वाट बघत असणारे सगळे आमचे भक्तजन, सगळे मंडळी. तसं म्हणलं तर पंधरा वर्ष पूर्ण आपली सेवा करायला माझ्या आता पूर्ण होत आहे.
पण निश्चितच काहीतरी झालं पाहिजे, काहीतरी घडलं पाहिजे ह्या दृष्टिकोनातून आम्ही एक प्रयत्न केला होता त्यावेळेला की दहा लाखाचं बजेट प्रत्येक कार्यक्रमाला येत असतं, पण दहा लाखाचं बजेट गोळा करता करता नाकीनऊ येतात. पण ह्या दानशूर व्यक्तींचं मी धन्यवाद देईन, सगळ्याच्या वतीनं आभार मानेन. त्यांच्यासाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवा, कारण दादा असतील, किशोरदादा असतील, डॉक्टर लोक असतील, ह्यांनी सगळ्यांनी मोठी साथ देतात. आपले महाबळ इंडस्ट्री असेल त्या माध्यमातून सगळ्यांनी मदत करतात आणि हा सांस्कृतिक कार्यक्रम संपन्न होतो. त्यामध्ये आपले पण छोटे मोठे देणगीदार सगळे असतात त्यामध्ये. तर ह्या दृष्टिकोनातून काम करत असताना निश्चित हा संगीत महोत्सव वाढत चालला, चांगल्या क्वालिटीमध्ये गेला. देशामध्ये नामांकित गायक वादक ह्या मंडळासाठी आपली सेवा उपलब्ध करून देतात. पंधरा वर्ष काम करत असताना आम्हा मातेनेही मला आशीर्वाद दिले, आपण सगळ्यांनी मला आशीर्वाद दिले. अनेक माझ्याकडून सेवा मातेनंच करून घेतली, म्हणजे मी केलं असं म्हणत नाहीये, पण आज प्रत्येक वर्षी आम्ही सांस्कृतिक ह्याच्यातून महाराष्ट्र कडून पाच लाख रुपये आम्ही ह्या मंडळासाठी सांस्कृतिक कामासाठी आम्ही उपलब्ध करून देतो. परत एक प्रस्ताव आला की आपलं जे मंदिर आहे हे मंदिर दगडाचं बांधले, पण पुढचं मंदिर हे सिमेंटचं आहे आणि त्याला खूप वर्ष झाली. त्यावेळी प्रस्ताव मांडला की अगोदर आपण असं केलं, एक सॅम्पल म्हणून केलं, ते बघितलं, त्यामध्ये आम्ही केलं तर त्यामध्ये थोडेसेच पैसे आपल्याला लागत होते. म्हणले हे बांधण्यापेक्षा आपण पुढं बांधायचं काय होईल, पुढं दगडाचं बांधायचं. त्याचं बजेट झालं पाच कोटी चौदा लाख. हा प्रस्ताव मी शासनाकडे मांडला आणि शासनाने त्याला मंजुरी दिली. त्यातले दोन कोटी रुपये आपल्याला उपलब्ध करून दिले गेले. उद्या जर टेंडर झाला असतं, सगळं झालं असतं, दसऱ्याच्या दिवशी मला वाटतं आपण त्याचं ओपनिंग व्हायचं ठरवतोय आणि दसऱ्या दिवशी त्याचा आम्ही पायाभरणीचा समारंभ आम्ही करू. मी एकच सांगेन की पैसे देत असताना दोन मै-, दोन वर्षाचे पैसे नऊ लाख पंच्याहत्तर हजार रुपये याचा जी आर माझ्या हातात आहे. दोन दिवसात पैसे वर्ग होतील, त्यांच्या अकाउंटला जमा होतील. हा जी आर मी अध्यक्षांच्या स्वाधीन करतो. ही सेवा अखंड चालूच आहे, त्यामध्ये खंडित होणार नाही. कारण मागल्या वेळी आपण जे पैसे दिले होते त्यावेळी देत होतो आपण अकरापासून, ते हेड बंद झालं आणि ते बंद झाल्यानंतर आपल्याला खूप अडचण झाली की आता पैसे कुठून उपलब्ध करायचे. तर त्यावेळेला मी धन्यवाद मानेन की सुधीर मुनगंटीवार आपले सांस्कृतिक मंत्री आहेत, त्यांना मी विनंती केली की साहेब हे हेड बंद झालं, पण प्रत्येक वर्षी आपण पाच लाख देतो, कुठल्या तरी हेडमधून तुम्ही आम्हाला हे पैसे द्या. त्यांनी ते मान्य केलं आणि ते पैसे आता आपल्याला रेग्युलर मिळायची व्यवस्था आपण तिथे केलेली आहे, त्यामुळे चिंता नाही. दुसरी गोष्ट, त्यावेळी मंदिराची समस्या आली, पावसामुळे थोडंसं गळत असेल किंवा काय असेल, एवढं ऐतिहासिक मंदिर आहे आणि आमचं पुढं काम करावं, त्यामध्ये पांडुरंग कोरे असतील, बाकी सगळे त्यांचे ट्रस्टचे लोक सगळे सगळे आले होते माझ्याकडे. त्यावेळी आम्ही प्रस्ताव टाकल्यानंतर दोन कोटी तीन कोटी चौदा लाख मधले दोन कोटी रुपये आपल्या मंदिराच्या पुढच्या सभागृहासाठी, आणि ते दगडाचं काम होणार आहे, त्यामुळं आता ते मातीचं काम होणार नाही किंवा सिमेंटचं काम होणार नाहीये, त्यामुळे ते लॉंग टाइम आपल्याला ते सेवा उपलब्ध होईल आणि मातीची सेवा होईल. त्या दृष्टिकोनातून हा दोन कोटीचा जी आर मी आज ट्रस्टचे जे असतील त्यांच्याशी सपोर्ट करतो. एक गोष्ट असते की लक्षात ठेवा की मी करतोय असं होत नसतं काही. ही सेवा आहे, ही सेवा मागून कधी मिळत नसते, ही सेवा कृपेने होते. ती कृपा देवीने माझ्यावर केली, माझ्याकडून हे घडवून आणलं. त्यामुळं तुमच्या सगळ्यांच्या वतीनं मी मातेला प्रणाम करतो. आणि निश्चितच मगाशी बरेच गोष्टी झाल्या की आम्हीच पाहिजे, आम्हीच पाहिजे, मीच असणार आहे, काळजी करू नका तुम्ही, फक्त आशीर्वाद आणि विश्वास द्या मला, बरोबर. त्यामुळं ह्या नगरीचं काहीतरी चांगलं करण्याची भूमिका माझी आहे, मी निश्चितच ते करेन, हा विश्वास तुम्हाला मी आज देतो. मातेला सगळ्यांच्या वतीनं, मिरजकरांच्या वतीनं, माता बहिणीच्या वतीनं मी धन्यवाद देतो की असंच प्रेम, सगळ्यांना आशीर्वाद, सुख, शांती, समाधान, आरोग्य मिळवून देऊन द्यावं एवढीच मी त्यांना प्रार्थना करतो. आमच्या लाडक्या बहिणी तर सगळ्या बसलेल्या आहेत, आहे का नाही? जोरात आहे ना लाडकी बहीण? अजून एक हप्ता येतो लगेच आणि दिवाळीला दोन हप्ते देतो आणखी, त्यामुळे दिवाळी घेतल्या. तर ह्या दृष्टिकोनातून शासनही आपल्या दारी भरपूर काम करते, आपणही सहकार्याची भूमिका दिलेली आहे. पंधरा वर्ष मला आपले आशीर्वाद मिळाले, आपली साथ मिळालेली आहे. असाच आशीर्वाद, असंच प्रेम आमच्या पाठीशी आपण ठेवावं एवढंच मी आपल्याला सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.